प्रतिष्ठित शैक्षणिक संस्थेमध्ये जर अश्लील डान्स होत असतील तर त्याच्या प्रतिष्ठेला काळीमा फासणाऱ्या घटना मात्र समोर येत असतात. असाच डान्स सध्या एक व्हायरल होत आहे. ते म्हणजे हा डान्स महाराष्ट्रातील नावाजलेल्या शैक्षणिक संस्था असलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या मैदानात आयोजित केल्याची माहिती समोर आली. रयत शिक्षण संस्थेकडून बारामती तालुक्यातील मोरगावमध्ये मयुरेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय चालवला जातो. याच विद्यालयाच्या प्रांगणात हा मनोरंजनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमातला एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये डान्स करणारी महिला पाहुणं नाद करायचं नाही या गाण्यावर नाचताना दिसत आहे. नृत्यामध्ये ती अश्लील हावभाव देखील करत आहे. आता दहीहंडीच्या दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. चहूबाजूने यावर टीका देखील केली जात आहे. ते तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. मात्र हा व्हिडिओ दहीहंडी सणातील नव्हे तर मे महिन्यात पार पडलेल्या एका कार्यक्रमातला असल्याची माहिती देखील समोर येत आहे.